तुम्हाला माहीत आहे का, एकदा विजयनगरमध्ये तेनालीरामने लोभी लोकांना असा भारी धडा शिकवला की सगळ्यांनाच आश्चर्य वाटले. चला, आंब्याच्या झाडाखाली बसून ही गोष्ट सुरू करूया.
आजोबा, हा आंबा किती गोड आहे. आंबा खायला मिळाल्यानेच मन आनंदी होतं. पण गावात लोक म्हणतात, मृत्यूनंतर शांतीसाठी खूप पैसा खर्च करावा लागतो. हे खरं आहे का? तरच मन आनंदी होतं का?
पैशाने आत्म्याला शांती मिळत नाही, तर चांगल्या कर्माने मिळते. पण काही लोक अंधश्रद्धेत अडकून इतरांना फसवतात.
अरे, फसवतात कसं आजोबा?
चल, तुला एक गोष्ट सांगतो विजयनगरमधली. काही वर्षांपूर्वी महाराज कृष्णदेवराय यांची आई खूप आजारी होती. ती आंब्याचं गोड पिकलेलं फळ खाण्याची शेवटची इच्छा व्यक्त करत होती. पण तेव्हा आंबा मोसमात नसल्यामुळे ती इच्छा पूर्ण होऊ शकली नाही.
अरे देवांनो, ती शेवटची इच्छा पूर्ण नाही झाली. माझ्या आईला आनंद मिळाला असता.
महाराजांचा आवाज एका लोभी गुरुजींनी ऐकला आणि तो महाराजांच्या दुःखाचा फायदा घेण्यासाठी लोभी गुरुजी आणि काही साथीदारांना घेऊन पुढे आला.
महाराज, जर तुम्ही प्रत्येक ब्राह्मणाला सोन्याचा आंबा दान कराल तर राजमातेच्या आत्म्याला शांती मिळेल.
महाराजांनी मातेवरच्या प्रेमामुळे विश्वास ठेवला आणि सोन्याचे आंबे बनवायला सुरुवात केली. पण असे केल्यामुळे राज्यातील खजिन्यावरचा ताण वाढला आणि ही गोष्ट तेनालीला समजली. त्याने लगेच एक युक्ती केली. त्याने सर्व लोभी माणसांना त्याच्या घरी बोलावले आणि जेव्हा सर्व त्याच्या घरी आले तेव्हा तेनालीराम गरम गरम तापलेल्या सळ्या घेऊन उभा होता.
माझ्या आईला सांधेदुखीचा त्रास होता. ती मागे गेली. तिची इच्छा होती की गरम लोखंडाच्या सळ्यांनी तिचे सांधे शेकावेत. आता तुम्ही माझ्या आईसाठी पुण्यकाम करा, मी तुमचे सांधे शेकतो.
तेनालीचं हे बोलणं ऐकून सगळेजण घाबरले.
तुम्हाला सोनं दिल्यावर जर राजमातेच्या आत्म्याला फळ मिळत असेल तर माझ्या आईच्या आत्म्याला अधिक पुण्य मिळेल, कारण तुम्ही जिवंत आहात.
तेनालीरामच्या युक्तीनी लोभी ब्राह्मणांना त्यांची चूक लक्षात आली. त्यांनी लगेच सोन्याचे आंबे परत केले आणि महाराजांची माफी मागितली.
तेनालीराम, तुझ्या बुद्धीने तू मला आणि राज्याला एका मोठ्या फसवणुकीतून वाचवलेस. शाबास!
आजोबा, म्हणजे खरं पुण्य पैशाने नाही तर चांगल्या मनाने केलेल्या कर्माने मिळतं आणि लोभी लोकांना बुद्धीने धडा शिकवता येतो.
हो बाळा, जीवनात लोक फसवतात, पण अंधश्रद्धा आणि लोभावर विश्वास न ठेवता आपल्या बुद्धीने योग्य निर्णय घ्यावा. खरे पुण्य साधेपणात आणि चांगल्या कर्मात आहे.
आजच्या सोन्याचे आंबे या गोष्टीतला बोध अगदी साधा पण खूप गहिरा आहे. पैशाने नाही तर चांगल्या कर्मानेच आत्म्याला शांती मिळते आणि खरी शांती ती आपल्या मनातच दडलेली असते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि ही गोष्ट तुमच्या मित्रमैत्रिणींना पण शेअर करा, कारण गोष्ट ऐकून जर एक जरी मन विचार करायला लागलं तर तिचं खरं यश तिथेच आहे. आमच्या आजोबा, नातू आणि तेनालीराम या गोष्टींच्या परिवारात आता अनेक शहाणे आणि उत्सुक श्रोते सामील झाले आहेत आणि आम्हाला आनंद आहे की त्यात तुमचाही एक खरा वाटा आहे. मग पुन्हा भेटू पुढच्या गोष्टीत. तोपर्यंत हसत रहा, शिका आणि विचार करत रहा, कारण बुद्धी वापरली तर प्रत्येक गोष्ट सुखांत होते.